पुणे जिल्ह्यातील बारामती मतदारसंघात आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांची निवडणूक रणनीती ठरविण्यासाठी पुण्यात हर्षवर्धन पाटील यांच्या घरी पृथ्वीराज चव्हाण, अजित पवार, संग्राम थोपटे, विश्वजित कदम, उल्हास पवार यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. बारामती लोकसभा मतदारसंघात 3 विधानसभा येत असून यामध्ये काँग्रेसचे आमदार आहेत. गतवर्षीच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांचे समर्थक दत्तात्रय भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला होता. याचा राग हर्षवर्धन पाटील यांच्या मनात होता. परंतु लोकसभेसाठी भाजपने कांचन कुल याला उमेदवारी दिल्याने सुळे यांच्यापुढे आव्हान निर्माण झाल्याने हर्षवर्धन पाटील यांच्या भूमिकेला महत्त्व असल्याचे अखेर अजित पवार यांनी त्याची मनधरणी करून येणाऱ्या विधानसभेसाठी शरद पवार, राहुल गांधी याबाबतीत जो निर्णय घेतील तो मान्य करण्याचे ठरल्याने पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितले. दरम्यान काँग्रेसचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर आघाडीची बैठक काँग्रेस भवनमध्येही घेतली जाणार असल्याचे अजित पवार यांनी सांगितले. म्हाड्याची जागा राष्ट्रवादी काँग्रेस जिंकेल असा विश्वासही त्यांनी त्यावेळी व्यक्त केला.
निवडणुकीच्या नियोजनाबद्दल आमचे दोन्ही पक्षांची बैठक झाली. अजूनही काँग्रेस पक्षाचा पुण्याचा उमेदवार जाहीर झालेला नाही. उमेदवार जाहीर झाल्यानंतर तिन्ही मतदारसंघामध्ये, चारही मतदारसंघामध्ये एक संयुक्त बैठक काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये होण्याबद्दलची म्हणजे सूचना केलेली आहे. त्याबद्दल एक आम्ही चर्चा केलेली आहे आणि सर्व मतदारसंघामध्ये एक सुरळीत वातावरणामध्ये सर्वांनी काम करावं आणि त्याबद्दल ज्या काही अडचणी आमच्यासमोर दिसत होत्या त्या अडचणी देखील मांडल्या गेलेल्या आहेत.
बारामती लोकसभा मतदारसंघ, मावळ मतदारसंघ लोकसभा, शिरूर आणि आपला पुणे ह्या चारच्याबद्दल साधारण पुणे आणि बारामतीचे उमेदवार आता पुण्याचा जाहीर झाल्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा एकत्रपणे फॉर्म पुण्यामध्ये भरावा आणि मावळ शिरूरचा पण त्या दोन्ही उमेदवारांचा तिकडं पिंपरी चिंचवडला एकत्र फॉर्म भरावा. परंतु हा फॉर्म भरायच्या आधी पिंपरी चिंचवडचे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे प्रमुख कार्यकर्ते, पुणे शहरातले आणि पुणे ग्रामीणमधले राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते यांची एकत्र बैठक सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस हाऊसला जे समोरचं पटांगण आहे तिथं घेण्यात यावी. आणि त्याचबरोबर काही काही थोडे प्रश्न होते वेगवेगळ्या तालुक्याच्या संदर्भातले, त्या प्रश्नाच्याबद्दल जे जिल्ह्याच्या स्तरावर होते ते आम्ही <clears throat> Prithviraj Chavan साहेब आणि आमच्या सगळ्यांच्या समवेत चर्चा होऊन तिथं त्याचा मार्ग काढण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यातनं तो निर्णय आम्ही घेतला आहे. परंतु जे राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पवारसाहेब यांच्या स्तरावर हे जे काही निर्णय घेतील ते निर्णय सर्वांनी त्या ठिकाणी मान्य करावेत अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी झाली.
वेगवेगळ्या प्रकारे चर्चा जरी होत असली तरी देखील एक चांगलं वातावरण उद्याच्या काळामध्ये निर्माण व्हावं म्हणून हा सगळा प्रयत्न हर्षवर्धन पाटलांच्या स्वतःच्या पुण्याच्या घरी करण्यात आला आणि प्रत्येकाने आपलं मनमोकळेपणाची चर्चा केली, कुठलीही मनामध्ये आडी न ठेवता चर्चा केली आणि त्याला एक प्रमुख या नात्याने चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री त्या ठिकाणी हजर होते, वडीलकीच्या नात्याने उल्हासदादा हजर होते, बाकीचे आम्ही सगळेजण होतो. इतर काही जण हजर राहू शकले नाही कारण ते वेगवेगळ्या कामामध्ये आहेत, त्याच्यामुळं इतर कोणी काही हजर राहिलं नसलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडनं तरी देखील कुठली अडचण येणार नाही.